आ रही आ रही आ जा रही. आणि तुम्ही जे त्यांना समोर बोलवा. बुलाओ सबको बुलाओ. कैसे गिरा? कब गिरा? कल गिरा क्या? परसों क्या कल? कितना नुकसान हुआ है इधर? कितनी बरसात झूठ का देखो बोलना. जा पिल्लू तू भी.
अगरवन. आभाळ एक नंबर.
पूर्ण एक्सपर्ट होता पूर्ण. होणार नाही. हा? मी तर म्हणतो मला मदत न करता नीट करून दिला तर अशी परिस्थिती आहे का शासनाच्या आर्थिक समजा सांगा ना किती देणार आहे? कृषी विभाग म्हणतो एकरी 13,000 12,000 काहीतरी येईल. आता काय येतं? दहिगाव शिवारामध्ये आमची शेती होती. अरुण आसाराम मुंगसे MSc झाल्यानंतर फार स्वप्न घेऊन शेतीत उतरलो होतो. आई वडील अडाणी होते. MSc केलं होतं, फार कष्टातून उभा केलं होतं आम्हाला त्यांनी. हा एक्सपर्ट क्वालिटीचा माल तयार करताना अगदी नाही का मुलासारखा जीव लावला होता मी प्रत्येक झाडाला. फार फ्रूट केअर वगैरे सगळे मॅनेजमेंट केले, पण कालच्या पावसाने वादळाने असं काही क्षणात होत्याचं नव्हतं केलं की 2 मिनिटांमध्ये आमच्या पूर्ण बागेचं नेस्त नाबूद झाली. अक्षरशः झाडाकडे जर बघितलं ना तर माझ्या मुलाचा पाय मोडल्यासारखं मला वाटतं, ते इतकं हवार झालंय सगळं. शेती कशी करावी असा प्रश्न पडतो. शासनाची 2 रुपयाची काहीतरी मदत मिळते, लाखोचा खर्च झालेला असतो आणि 25 लाख रुपये मला मिळाले असते अशी बागेत परिस्थिती होती, पण आज 10,000 रुपये सुद्धा होणार नाही. आणि नुसतं स्वच्छ करायचं म्हणलं ना रान तरी सुद्धा मला जवळजवळ या ठिकाणी इथं आहे ना 50-60 हजार रुपये नुसता खर्च येईल. म्हणजे खरंच शिकलेल्या मुलांनी शेती करू नये का? अशी शोकांतिका आहे का आपल्या देशाची?
हा वाईट वाटतं की आपण MSc होऊन वडील सांगायचे बाबा 5 रुपयाची नोकरी कर पण शेतीत उतरू नको, तरी शेतीत उतरलो होतं की नाही काहीतरी एक स्वतःचं अस्तित्व शेतीतून करून दाखवेल. पण आज परिस्थिती नाही सर. ह्याच्यामध्ये शासनाने खरोखर मी हात जोडून विनंती करतो की जर तुम्हाला शिक्षित लोक तर शेतीमध्ये उतरवायचे असतील ना, माझ्यासारखे होतकरूंना जर काही स्फुरण द्यायचं असेल ना, तर खरोखर एक भरीव मदतीची अपेक्षा आहे. मी हात जोडून मायबाप सरकारला विनंती करतो माझी की मी कधी एवढा लाचार नाही झालो. स्वाभिमानाने जगणारा एक सुशिक्षित शेतकरी म्हणून आजपर्यंत जगत आलो मी 5-6 वर्षामध्ये, पण कधी असं झालं नाही की चैनीच्या काही गोष्टी मी माझ्या लेकरा बाळांना घेऊ शकलो आणि आई वडिलांच्या डोळ्यावर समाधान पाहू शकलो. भाव असेल तर कधीतरी वादळाने अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे, कधी भाव असला तर माल नाही. अशा परिस्थितीमध्ये पूर्ण हे झालं. ज्यावेळेस माझ्याकडे माल असेल त्यावेळेस 3 रुपये किलोने मी केळी विकले. आज कुठेतरी 2 रुपये मिळतील अशी आशा होती, तर 2 मिनिटाच्या वाऱ्याने अक्षरशः चुरा करून टाकला. तर म्हणजे रडाव की बागेकडे बघाव की मुलांकडे बघाव की आई वडिलांकडे बघाव, अशी परिस्थिती झाली. काय करायला पाहिजे? माझी खरोखर विनंती आहे की शेतकरी सुशिक्षित जर शेतीत उतरायचा असला ना तर याला भक्कम आधाराच्या शिवाय हे अशक्य आहे या जगामध्ये. देशातलं कुठल्याही भागामध्ये ही गोष्ट अशक्य आहे की सक्षम आधार असल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. आज पुढे माझ्या समोर इकडे मला बाग तयार करायची होती नवीन, पण आज एवढा खचलोय की असं वाटतं शेती विकावी आणि कुठेतरी एखादी टपरी टाकावी कशाची तरी, किंवा फुटपाथवर काहीतरी विकत बसावं असं वाटायला लागलं. एवढी परिस्थिती आहे. 10 रुपये खर्चून जर 5 रुपये भरून हातात येत नसणार तर काय कशासाठी करायची ही शेती, कोणासाठी करायची? माझ्या लेकरा बाळांसाठी मी काय देऊ शकतो याच्यातून? काय भवितव्य आहे त्यांचं? काय आई वडिलांच्या आरोग्याचे उद्या प्रश्न उद्भवल्यानंतर कुठून देऊ? 7.5 लाख रुपये साहेब खर्च झाला होता. CKCCचा लोन आहे माझ्या, घेऊ शकतो शासन माझी जबाबदारी? 7.5 लाख रुपये माझ्यावर CKCC loan काढलं होतं, मी सगळं इथं लावलं होतं. 1 रुपयाचा चहा पिलेलो नाही त्या पैशामध्ये. ते पैसे कोणी देणार आहे? कर्जमाफी माझी होणार आहे का? माझी एवढीच विनंती की कमीत कमी अशा आपत्तीग्रस्त शेतकऱ्याची तरी तुम्ही तात्काळ इमर्जन्सी मध्ये कर्जमाफी करा. काय परिस्थिती आहे तुम्ही येऊन बघा. मी कुठल्याही प्रतिनिधीला सांगेल शासनाच्या की तुम्ही येऊन पहा. एकही रुपये जर मला या बागेतून जर झाला ना तर मी अक्षरशः परत उभा राहील, परत उभा राहील.
आसाराम रंगनाथ मुंगसे माझी शेती असून मी पारंपरिक पद्धतीने शेती करीत होतो, परंतु केळीची लागवड केल्यानंतर सुपर मार्केटसाठी पूर कष्ट कष्ट करून चांगल्या क्वालिटीचा बाग तयार उभा केला, परंतु निसर्गाने आपत्ती आल्यामुळं ते जमीनदोस्त झाल्यामुळे माझी फार नुकसान झाल्यामुळं मला उभा राहण्याची सुद्धा हिंमत राहिली नसून सरकारने काहीतरी मदतीचा हात द्यावा एवढी सरकारला विनंती असून मी बँकेचं लोन 8 लाख रुपये घेतलेला असून पूर्ण खर्च तिच्यासाठी केलेला आहे.
एवढंच हात जोडून सरकार मायबापाला विनंती आहे का काहीतरी आधार.
फार कष्टाने केळी लावल्या होत्या. आम्हाला फार म्हणजे दुःख झालेलं आहे याच्यात. आता दुःखाला कसं सावरायचं आम्ही?